आहोत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याची सूत्रांची माहिती. एकनाथ शिंदे आज महत्वाचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता. शिंदेंच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. सरकारचा कार्यकाळ संपत असल्यानं मुख्यमंत्री शिंदे आज राजीनामा देण्याची शक्यता. नवं सरकार स्थापन होईपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री राहणार. शिवसेना कार्यकर्त्यांनी एकत्र जमू नये, माझ्या समर्थनार्थ वर्षा किंवा इतर ठिकाणी एकत्र येऊ नये, मुख्यमंत्री शिंदेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. शिवसैनिकांना आज वर्षावर येण्याच्या देण्यात आल्या होत्या सूचना. दादा भुसे, शंभूराज देसाई, उदय सामंतांनी सागर बंगल्यावर घेतली फडणवीसांची भेट. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करा, शिवसेनेच्या सर्व आमदारांचा आग्रह. महाराष्ट्रात भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा, दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांचं मत. जास्त जागा असताना मुख्यमंत्रीपद सोडणं योग्य नसल्याची भूमिका. आजच निर्णयावर शिक्कामोर्तब होणार, सूत्रांची माहिती. अमित शहा निरीक्षक म्हणून आज मुंबईला येणार. शहांच्या उपस्थितीत सीएम पदाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला 5 अपक्ष आमदारांचाही पाठिंबा. रत्नाकर गुट्टे, विनय कोरे, अशोकराव माने, रवी राणा आणि शिवाजी पाटलांचा पाठिंबा. त्यामुळे भाजपचं संख्याबळ 137 वर. तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री झाले की मी बसलोच पुन्हा उपोषणाला, मनोज जरांगेंकडून फडणवीसांचं नाव न घेता टीका. महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवण्यात यावा, मुख्यमंत्रीपदासाठी शिंदे गटाची मागणी. शिंदेंना मुख्यमंत्री केलं जाईल, नरेश म्हस्केंकडून विश्वास व्यक्त. तर फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी स्वागतच असेल, महायुतीच्या निर्णयासोबत असू, नरेश म्हस्केंचं वक्तव्य. विधानभवन परिसरातही नव्या आमदारांच्या शपथविधीची तयारी सुरू. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधीसाठी तयारी. महायुतीच्या बैठकीत 2-2-1च्या फॉर्म्युल्यावरही चर्चा. 2 वर्ष भाजप, 2 वर्ष शिंदे, अजित पवार गटाला 1 वर्ष असण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. रश्मी शुक्लांची पुन्हा पोलीस महासंचालक पदावर नियुक्ती. शुक्लांनी महासंचालक पदाचा पदभार स्वीकारला. विधानसभा निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी स्वीकारत नाना पटोलेंचा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा. हायकमांडनं राजीनामा स्वीकारला नाही, सूत्रांची माहिती. ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांची आज मातोश्रीवर बैठक. दुपारी 12:30च्या बैठकीत पराभूत उमेदवारांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पराभूत उमेदवारांची आज सकाळी 11 वाजता YB Chavan सेंटरवर बैठक. पराभवाच्या कारणासंदर्भात शरद पवार, जयंत पाटलांच्या उपस्थितीत बैठक.
तर राजभवनाच्या इकडची थेट दृश्य जी आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि 14वी विधानसभा ही विसर्जित झाली आहे. त्यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस सुद्धा आपण या दृश्यांमध्ये पाहताय, अजित पवार सुद्धा.
खेळीमेळीचा संवाद देखील होतोय एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये. आता औपचारिकता पार पडलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची राज्यपालांकडे हा राजीनामा सुपूर्द केलेला आहे. विधानसभेचा कार्यकाळ संपल्यावर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं हे बंधनकारक असतं, त्यामुळे त्याच प्रक्रियेअंतर्गत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे नवं सरकार स्थापन होईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील.
सत्ता स्थापनेच्या हालचालींना आता अधिक वेग जो आहे तो येणार आहे, कारण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नाव